चार डिसेंबर रोजी सायंकाळी सव्वा अकरा ते साडे अकराच्या दरम्यान राहता नजीक अस्तगाव फाटा येथे एका पत्र्याच्या गाळ्यासमोर फिर्यादी व फिर्यादीचे सहकारी झोपेत असताना अज्ञात चार अनोळखी इसमांनी फिर्यादीस व फिर्यादीचे सहकारी यांना दगडाने डोक्यात मारहाण करून जखमी केले व फिर्यादीच्या खिशातील ओप्पो कंपनीचा मोबाईल व बवाना बंजारा याचे गळ्यातील चांदीची चेन व जिओ कंपनीचा मोबाईल बळजबरीने काढून घेऊन पसार झाले. याबाबत राहाता पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर शून्य पाच सदोतीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ सहा तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे श्रीरामपूर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने शिर्डी यांनी वरील गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या असता त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादींनी दिलेल्या आरोपीच्या वर्णनानुसार व सी सी टी व्ही कॅमेरे व गोपनीय माहिती घेऊन सदरचे गुन्हेगार शिर्डी येथील रहिवासी असल्याची खात्रीशीर माहिती गोपनीय बातमीदाराकडून मिळाल्याने त्यावरून राहाता पोलीस स्टेशनचे police sub inspector Kiran Salunke, constable Zine, Narode, Barde, Pandore, Gawande, Malankar तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे इरफान शेख, अशोक शिंदे यांनी शिर्डी परिसरात सतत दोन दिवस पाळत ठेवून सराईत गुन्हेगार आदेश उर्फ सोनू दत्तात्रय नागरगोजे वय वर्षे पंचवीस, शिवाजीनगर शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर या आरोपी शिताफीने ताब्यात घेऊन आरोपीला विश्वासात घेत चौकशी केली असता त्याने त्याचे तीन साथीदारांसह गुन्ह्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेला आरोपी आदेश उर्फ सोनू दत्तात्रय नागरगोजे यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून आरोपीच्या ताब्यातून वरील गुन्ह्यातील फिर्यादीकडून जबरीने चोरलेल्या आठ हजार रुपये किमतीचा ओप्पो कंपनीचा ए सेव्हन्टीन मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपीच्या साथीदाराचे नाव निष्पन्न करण्यात आले असून उर्वरित आरोपींचा पोलीस पथक शोध घेत आहेत. आरोपीकडून अशा जबरी चोरीचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या पथकाने वरील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणून आरोपीच्या मुसक्या आवळत मुद्देमाल हस्तगत करून पीडिताला न्याय मिळवून देण्याचे काम केले आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, एम एस सी बी light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.